हा, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या ना. हा, चला बाईट घेऊ. हा, अभि काका, काय सांगाल तुम्ही? आता ड्रायव्हिंग सीट ताईंकडे दिलंय, आता चालक पद त्यांच्याकडे आहे, काय सांगाल?
शहराचे नगराध्यक्षपद त्यांच्याकडे, त्याच्यामुळे ड्रायव्हिंग सीटवर सुद्धा ते चांगलेच दिसतील.
अ, आता तुम्हाला पण त्यांच्यासोबत सोबत सोबत काम करायचं, पन्नास पन्नास टक्के काम करायचंय.
नक्की, मी पहिलाही सोबतच होतो, आताही सोबत आहे आणि इथून पुढेही सोबतच राहील.
तुम्ही सभापती म्हणून या ठिकाणी काम केलंय, चांगलं काम केलंय. हा अनुभवाचा फायदा ताईंना पण तुम्ही करून देणार आहेत आणि नगर ते आपलं विकासाचं काम तुम्ही करणार, काय अपेक्षा आहे तुमच्या?
नक्की फायदा, मी प्रकाश भाऊंच्या माध्यमातून गेले पाच वर्ष काम केलेले आहे. सभापती तीन वेळा झालेलो आहे, नगरसेवक राहिलेलो आहे. त्याच्यामुळे जो आपल्याला शहराचा विकास करता येईल तो तर नक्कीच अं, करण्याचा प्रयत्न करणार आहे.
आज ज्या निवडी झाल्यात आणि सगळ्यांची निवड जे गटनेते असतील किंवा जे स्वीकृत सदस्य आहेत, अ, काय तुमचा अ, एकंदरीत अनुभव पाहता, राजकीय अनुभव पाहता?
राजकीय अनुभव पाहता आता दमदार आमदार शिरूर हवेलीचे माऊली आबा कटके यांचा व्हिजन जे आहे मोठं आहे खूप. त्याच्यात जे नगरसेवक आलेले आहेत सगळे, आता जे पूर्ण सगळ्या नगरसेवकांना विचारात घेऊन आम्ही ते काम पूर्णपणे शहराचा विकास करण्याचा प्रयत्न करणार आहे.
ओके. नाही, नको.
त्याच्यावर येतो ना मी.
हा, तुम्हाला म्हणलं चला चला आतमध्ये पाहिलं.
असं असं नाही घ्यायचं एवढं.